मित्रांनो, कसं असते शेतकऱ्याचं जीवन आज बघू शकता तुम्ही. मी व्हिडिओ टाकत आहे. तर आपण पाहू शकतो पाणी कसं लावलं आहे यांनी गव्हाला. बघा, इथं रेती गोटा आहे तर ते पाणी थांबत नाही. हे बघा, या साईडने अर्ध चाललं आहे गव्हाला. बघू शकता तुम्ही, कमसे कम लावले तर यांनी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा फाटे लावलेले. सहा फाट्यांनी पाणी चाललं आहे, एक सारखं जाते ते. आणि ते पाणी म्हणजे हळूवारच द्यावं लागते, कारण की मुरतून बसते ते पाणी. त्याचप्रमाणे त्या गव्हात पण असं म्हणजे शेपणा आलं तर आता मुंबईवर आले ते भरायसाठी पण त्याला पाणी द्यावे लाग द्यावे लागते आता. तर हे बघा, साडेसातच्या मोटरची धार आहे आणि जास्तीत जास्त एका दिवसामध्ये या गव्हाचं पाणी होते. हे टाईम नाही लागत मित्रांनो याला, आपण पाहू शकता.